नमस्कार मित्रांनो, I am Jalinder Bhosale. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. डी एच एफ एल बँकेचा फ्लॅट आहे, बँकेने सील केलेला आहे. तर आपण हा फ्लॅट घ्यायचा असेल, तुम्हाला विश्वासाने असणारे लोक या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. खणखणीत मित्रांनो प्रॉपर्टी आपण देणार म्हणजे देणार.
Not a joke. ते पण बारामतीमध्ये फ्लॅट आहे, एवढे स्वस्त, बँकेने सेल केलेले फ्लॅट आहेत, ते पण बारामतीमध्ये. वाव! आपली बारामती, शरद पवारांची बारामती, अजितदादांची बारामती.
घरातले वकील, तुमचे नातेवाईक वकील घेऊ शकता आणि त्यांच्या सल्ल्याने तुम्ही प्रॉपर्टी घेऊ शकता. सहाशे अठ्ठावीस स्क्वेअर फूटचा फ्लॅट आहे, वन बी एच के आहे. हा समोर आहे तो आपला हॉल. या हॉलमध्ये तुम्ही छानपैकी राहू शकता, छानपैकी सेटअप बनवू शकता. नंतरच आहे आपली समोरची बाल्कनी. बाल्कनी ही अशा पद्धतीची आहे. बाल्कनी जर आपण दाखवली तुम्हाला तर पवार साहेबांच्या, अजितदादांच्या सिटीमध्ये, बारामतीमध्ये तुमचं राहण्याचं स्वप्न पूर्ण होणार आपला वादा न्यूज चॅनलमार्फत. बाथरूम, टॉयलेट, वॉशरूम, ओके. आणि इथं समोर आहे आपली छोटीशी बेडरूम. बेडरूम संपल्यानंतर आपण राईट साईडला गेलो तर तुम्हाला सुंदरपैकी असं सुंदर माझं घर, घर असावं तर असं सुंदर असं किचन आहे. अन्नपूर्णा मातेचं या ठिकाणी वास्तव्य आहे. चोवीस तास वाहणारं पाणी आहे. बारामती नगरपालिका हद्द. पवार साहेबांची बारामती, अजितदादांची बारामती. सहाशे अठ्ठावीस स्क्वेअर फूटचा फ्लॅट आहे. आपला वादा न्यूजचे कस्टमर दुबई, कॅनडा, बेल्जियम, अमेरिका साईडने आपले कस्टमर आहेत. हा मी छोटा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, पण आपले सबस्क्रायबर मित्रांनो, खरोखर मला सांगायला मित्रांनो उंच मान होते की माझे सबस्क्रायबर एवढे लांब लांबचे आहेत. पण आपला ब्रँड आहे आपला वादा न्यूज चॅनल. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबावं लागतंय, कारण का तुम्हाला येणारे भविष्यातले व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला बघायला मिळतील. एवढंच सांगतो, एकच वादा आपला वादा. सात सात मजले, आठ आठ मजल्यांनी नटलेली बारामती आहे. समोर आहे मोठं असं प्रशासकीय भवन. या ठिकाणी लाखो लोकांचे दस्त होतात. पोलीस स्टेशन समोर आहे, मोठे मोठे बिल्डिंग समोर आहेत. इकडे काही थोडासा एरिया एकदम असा आहे, अनडेव्हलप काही एरिया आहे. भरपूर काही तुम्हाला बारामतीमध्ये बघण्यासारखं आहे मित्रांनो. बारामती सुंदर आहे, बारामती स्वच्छ, बारामती सुंदर, बारामती हरित क्रांती, बारामती.